मजा आली का? <laughs> जय आगरी कोली मित्रांनो, मी रणजित जाधव परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो ना. मी आशा करतो तुम्ही सगळे मजा नसाल ना. आज आमचे पोरांना सगळ्यांना सुट्टी आहे शाळेला, तर त्यांना घेऊन चालले आता सोनारपाड्याला. सोन्याचा जो वासरू झालेला आहे तो दाखवायला लय मजा येईल त्यांना पण, दाखवतो तुम्हाला किती मजा येईल ती. तर चला भेटू डायरेक्ट आता सोनारपाड्याला.
पप्पा, आपण दीदी सारखं बकरीचा आवाज कोणीच नाही काढू शकत. कारण की माझं नावच पक्की आहे. हा, तिचं नावच बघ.
ते आता जस्ट आले बघा, पन्नास पन्नासच्या दावणीला दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे बघा, आई गावदेवी प्रसन्न सोन्या फॅन क्लब महाराष्ट्र राज्य पन्नास पन्नास इथं आलेला आहोत.
हम्म.
त्याला वाटतं की आई आपल्याला बघायला आल्या.
हा मग त्यांना माहिती असतं ना.
पुढं नको जाऊ.
हे बघा आता पन्नास पन्नासच्या दावणीला आलेलो आहो. जो छोटा सुंदर आहे ना तो मोठा सोन्या तो बघा.
अरे तो नाही पिल्लू. एक या साईडला दाखवते.
हे बघा आमची सगळी गँग आलेली, पाच जणांना आणली ना आम्ही.
पिऊ पुढं नाही जायचं. कियान काय टक्कर मारीला
हे बघा मस्तपैकी बसलेला गोजरू आराम करतो तो पण, आणि गौरी आई त्याची बघून घ्या.
जा ध्रुव, हात लाव त्याला. जा, काही ना करे. हा लाव हात.
हे बघा धुरूनी तर हात लावला ना पळाले गाव. क्या लाव, काही ना कर, काही ना करी,
पिऊ तुला हात लावायचा याला. ये जा जा, हात लाव, हात लाव त्याला.
लाव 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 हात लाव, काही ना करणार बस.
यो बसले याला. हा याला याला हात लाव.
पप्पा,
हे बघा पोरांना पण किती मजा आली आमचे. <laughs> जे जे पकड, मी घेता बघ ना आता.
चल ना, काहीच नाही खेळतो. पप्पा मोठा का नाही?
ए नीट राहा रे. दादा येले.
बाबा
ए पिऊला टक्कर दिली याने.
पप्पा टक्कर मारी.
दादा इला जरा जाऊन येऊ चला.
तर बघा बाबी, बाबी पक्की घाबरलेली आमची. बाबी कियान ना टिंकू घाबरलेली आहेत.
आयला ही पोर एक हं.
मी नाही घाबरलो.
चल हात लाव, हात लाव, जा हात लाव, हात लाव.
मी बी होता.
बघा आता कियान पण हात लावतो, कियान हात लावतो ना दुरू बघा, दुरूनी तर लावला हात, हा कियानने पण लावला हात.
<laughs> पोरा लय घाबरतात, त्यांना अजून माहित नाही आमचे. <laughs> हो हो सुंदर पन्नास पन्नास आणि त्या साईडला मोठा सोन्या बघून घ्या. अजून पोट नाही भरत बघून परत बोलतो तिथंच जायचा.
हे बघ तिथे रस्सी आहे बांधलेली, येणार नाही. हा
हे इकडे बघा, वन टू थ्री स्टार्ट.
आता राहा इथं उभं, इथं राहा सगळे.
राहू उभा आता.
तो याचा बघायला तिकडे बघा मोठ्या पकड, येऊ मोठ्या पकड बघ. ध्रुव ये
हाय
इथं, ये इथं, इथं माझ्या जवळ ये, त्याच्या जवळ नाही, माझ्या जवळ ये.
मी ती बसणार.
मोठ्या पकड बघा टिंकू.
थांबा, हा बघा आता एक फोटो अजून दोन फोटो ठेवू मस्त पैकी. चला कसा वाटला?
मस्त मस्त.
मजा आली का? <laughs>
मला भीती वाटते.
चला सगळी खुश झाली पोरांची बघून.
ए, ये. समोर
<laughs>
मारायचं नाही तो पिल्लू ना.
अरे
मी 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 आता मी कुठे लाव ना ऐकतो ना.
लाव. बस बस
बस बस चला
इथं जरा या करायला पाहिजे ना, पाणी तो मुतलेला वगैरे इथंच साचते ना.
होय उभा कुठले
ए चल बस, ही बघ
यो एक
सुसू केले त्यांनी.
हाय हाय.
चला. तर मंडळी आता पोरांचा पण पोट भरलेलं बघला आम्ही छोटा वासरू
नाही
ना. आता चाललो घरी.
आता त्याचं नाव
ये.
उज्जैन नाव आहे त्याचं.
तर चाललो आता घरी आम्ही सगळी जण मस्त, पोरांना मजा आली. तर मंडळी जस्ट आता झाले बघा सोनार पाड्याच्या सोन्याचा वासरू बघून आलो. त्याचं नाव पण ठेवलेलं आहे, समजलेलं आहे. त्या पोरी सांगतील का नाव ठेवलेलं बघा, का नाव ठेवले
उज्जैन!
का?
उज्जैन!
तर चला धरमदादानी सांगलेला नाव ठेवलेला उज्जैन. तर यो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये ना. जो वासरू झालेला नवीन त्याचं नाव ठेवलेला उज्जैन, तो पण कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. तर व्हिडिओ नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.